नमस्कार मित्रांनो, Mauli chi krupa ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता इकडे ओवीचं अचानक पोट दुखू लागल्यामुळे ओवीला खूप त्रास होत असतो. जानकी ही या ऋषिकेशला शोधण्यासाठी गेलेली असते, परंतु जेव्हा जानकीला ओवी आता स्कूलमधून घरी आली असेल हे सत्य जेव्हा आता इकडे ह्या जानकीला आठवतं तेव्हा जानकी धावत पळत इकडे घरात येते. आता घरामध्ये ज्यावेळेस ओवी येते त्यावेळेस घरामध्ये कुणी नसतं. तर इकडे आता ही ओवी घरामध्ये खाण्यासाठी नेमकं काय मिळेल याचा शोध घेत असते. त्यावेळेस आता खूप काही डब्बे शोधल्यानंतर ओवीला आता घरामध्ये कप केक आहे हे समजतं आणि त्याच वेळेस ओवी आता त्या कप केकचा शोध घेत असते. ज्यावेळेस आता डब्यामध्ये हा ओवीला कप केक भेटतो त्यावेळेस आता ओवी खूप खुश होऊन तो केक खाऊ लागते. परंतु आता ओवीला काही माहीत की हा जो काही कप केक आहे त्यावरील एक्सपायर डेट संपलेली आहे हे ओवीला माहीतच नसतं. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ज्यावेळेस ही ओवी तो कप केक खाते आणि ओवीला पोटामध्ये खूप काही त्रास होऊ लागतो, पोट दुखू लागतं, त्यावेळेस आता ओवी खूप काही जमिनीवर लोळत असते आणि आई गं आई गं माझं खूप पोट दुखते असे आपल्या मनाशी बोलत असते. तेवढ्या जानकी घरात येते. जानकी लगेच ओवीला आपल्या मांडीवर घेते आणि बोलते की अगं बाळा तुला नेमकं काय होतंय. त्यावेळेस आता ओवी ही आईला बोलते की आई माझं खूप पोट दुखतंय, मला तर काही होणार नाही ना, असं पण आता इकडे ही ओवी आपल्या आईला बोलते. तर आता जानकी या ओवीला खूप काही धीर देत असते. तो आता ओवीचा त्रास काही कमी होत नसतो, ओवीचा त्रास खूप वाढलेला असतो. त्यामुळे जानकीला आता काय करावं आणि काय नाही हे मात्र सुचत नसतं. तशीच आता ही जानकी ओवीला बोलते की ओवी बाळा आपण हॉस्पिटलमध्ये जाऊयात. अगं ही आई आहे ना जोपर्यंत जिवंत तोपर्यंत तुझ्या मी केसाला सुद्धा धक्का लागून देणार नाही असं पण जानकी या ओवीला बोलते. आणि आता रात्रीच्या वेळी ही जानकी या ओवीला हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी रोडवरती भटकत असते. परंतु मित्रांनो कुणी माणुसकीचा हात दाखवत नसतं, कारण जे तेच आता गाडी घेऊन जात असतं. जानकी ही खूप लोकांना रिक्वेस्ट करत असते, परंतु कुणी मदतीचा हात आपल्या जानकीला करत नसतं. आता तर इकडे ओवी रोडच्या कडेला एका ठिकाणी बसून खूप रडत असते. परंतु मित्रांनो बघा, हे जग दुनियासुद्धा खूप वेगळं आहे हो. एखाद्या माणुसकीच्या नात्याने सुद्धा ह्या जानकीला आणि ह्या ओवीला मदत करण्यासाठी कुणी थांबत नसतं. अगदी जानकी एका गाडीवाल्याला बोलते की अहो एक माणुसकी म्हणून तरी थांबा ना, तरीसुद्धा तो व्यक्ती माणुसकी म्हणून सुद्धा थांबायला तयार नसतो. आता इकडे जानकी खूपच टेन्शनमध्ये येते आणि इकडे कशीबशी आपल्या ओवीला आपल्या पाठीशी एका शालीने बांधत ह्या ओवीला हॉस्पिटलला आणते. आता हॉस्पिटल आणल्यानंतर जेव्हा डॉक्टर हे ॲडमिट करण्यासाठी सांगतात त्यावेळेस आता हे डॉक्टर या आपल्या जानकीला बोलतात की तुम्हाला पैसे भरावे लागतील. आता इकडे जानकीला खूप टेन्शन येतं. जानकी विचार करते की आता नेमकं एवढे पैसे मी भरू कुठून. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता सौमित्र व अवंतिका रूममध्ये असतात, कारण सौमित्राने ह्या सुमित्रासमोर ऐश्वर्याने आत्तापर्यंत काय काय कट कारस्थान केली हे सर्व सत्य आता ह्या सौमित्राने सुमित्राला सांगितलेलं असतं. त्यावेळेस आता ही सुमित्रा तर आपल्या तोंडातच बोट घालून असते. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता मित्रांनो ज्यावेळेस इकडे ही ऐश्वर्या रूममध्ये जाते. आता ऐश्वर्या रूममध्ये गेल्यानंतर ऐश्वर्या ही आता आपल्या सयाजीरावांशी बोलत असते, कारण आता ह्या ऐश्वर्याला या सयाजीरावांकडून ऋषिकेशला मारलं की नाही याचा शोध घ्यायचा असतो. त्याचा कॉन्टॅक्ट करून आता ही ऐश्वर्या ते काही सत्य काढत असते. परंतु ज्यावेळेस ही ऐश्वर्या कॉल करायला जाते त्यावेळेस तिथे आजी जाते आणि आजी ह्या ऐश्वर्याचं खूप काही डोकं खात असते. तर आता इकडे ऐश्वर्या बोलते की आजी तुम्ही पण काय हो सारखं माझ्या माझ्या पाठीमागे असता, तुम्हाला किती वेळा सांगितलं तुम्ही सारखं सारखं माझ्या पाठीमागे येत जाऊ नका, मला थोडीशी सेफ्टी पण हवी आहे ना, असे पण आता ही ऐश्वर्या आजीला बोलते. तर आजी बोलते की अगं काय गुंडी, मला सारखं तुझं इतकं काही प्रेम वाटतं, आपुलकी वाटते आणि तू मला बोलते, असं पण आता इकडे आजी ऐश्वर्याला बोलते. पुढे असं बघायला मिळतं की आता मित्रांनो ज्यावेळेस ही आजी तेथून बाहेर जाते, इकडे आता ज्यावेळेस सौमित्रने या सुमित्राला सर्व काही सत्य सांगितलेलं असतं त्यामुळे आता थोडीशी ही सुमित्रा आपल्या मनाशी थोडीशी नाराजच असते आणि सुमित्रा ही विचार करू लागते की खरोखर मग ऐश्वर्या जर खरी आहे तर ऐश्वर्या ही म्हातारी बाईच्या वेशामध्ये कशाला गेली होती? मग बाहेर जर आता ऋषिकेश आणि जानकी जर बाहेर जाऊन राहायला लागले, नव्याने संसार सुरू करायला लागले, कष्ट करून खातात, मग हिला तिथे जायची गरज काय होती, कशाला ही त्यांना त्रास देते, असं पण आता सुमित्रा ही आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता सुमित्रा बोलते की बरं जाऊ द्या, आता आपण सौमित्रावर सुद्धा विश्वास ठेवायचा नाहीये, आपण हिच्यावर अगदी बारकाईने लक्ष ठेवायचं, ही घरामध्ये काय करते, कुठे जाते, कुणाशी फोनवर बोलते, हे सर्व आता आपल्या डोळ्यांनीच बघायचं आणि मगच हिच्यावर विश्वास ठेवायचा, असं पण आता सुमित्रा ही आपल्या मनाशी ठरवते. आणि इकडे आता ही जेव्हा ऐश्वर्या रूममध्ये असते त्यावेळेस सुमित्रा ही ऐश्वर्याच्या रूमच्या बाहेर जाते. तर इकडे आता ह्या ऐश्वर्याला माहीतच नसतं की आई ह्या बाहेर येऊन उभ्या राहिल्या आहेत म्हणून. आता सुमित्रा ही बाहेर उभी राहिल्यानंतर इकडे ही ज्यावेळेस आजी तेथून निघून जाते त्यावेळेस ही ऐश्वर्या लगेच आपल्या सयाजीरावांना कॉल करते आणि काय मग ऋषिकेशला मारलं की नाही हे अगदी फोनवर बोलत असते. आणि त्याच वेळेस आपल्या ह्या सुमित्राने सर्व काही ऐश्वर्याचं जे काही सयाजीरावांशी बोलणं चाललेलं असतं ते सर्व ऐकलेलं असतं आणि ही सुमित्रा तर आपल्या तोंडालाच हात लावून आता गप्प बसून तिथे ऐकत असते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की ज्यावेळेस आता स्वतःच्या कानाने आणि स्वतःच्या डोळ्याने सर्व काही सत्य समोर आलेलं असतं त्यावेळेस सुमित्राचे डोळे खाडकन उघडलेले असतात आणि खरोखर आता सुमित्राला खूप काही पश्चाताप होणार असतो. कारण मित्रांनो ज्यावेळेस इकडे सौमित्राने जर सुमित्राला खरं सत्य सांगितलं नसतं तरी आपण अजूनही ऐश्वर्यावरच विश्वास ठेवला असता. कारण ज्यावेळेस या ऐश्वर्याच्या तोंडातून या सुमित्राने ऐकलेलं असतं की ऋषिकेशला मारलं की नाही, ऋषिकेश तर कोल्हापूरला गेला होता, मग ऋषिकेशचं काय झालं, असं जेव्हा ही ऐश्वर्याच्या तोंडातून सत्य सुमित्रा ऐकते त्यावेळेस आता सुमित्राला खूप काही ऐश्वर्याची चीड आलेली असते. परंतु काय करणार, ह्या सुमित्राला वाटतं की आत्ताच्या आत्ता ह्या ऐश्वर्याला जाब विचारावं की तू असं का बोलतेस. परंतु आता सुमित्रा ही बोलते की आपण पण थोडा दमच धरावा आणि हिचं नेमकं काय काय कट कारस्थान चालतंय ते एकदा बघूनच घ्यावं. त्यामुळे आता सुमित्रा गप्प असते. त्यानंतर आता हे जे काही सर्व सत्य आपल्या कानांनी ऐकलेलं असतं.
ते सर्व सत्य आता इकडे सुमित्राला खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण आपला ऋषिकेश काही जरी झाला तरी शेवटी मुलगा आहे आणि ही ऋषिकेशला मारण्यासाठी सयाजीराव आणि ही सुपारी देतात, यांना थोडी लाज वाटायला पाहिजे, असे पण ही सुमित्रा आता आपल्या मनाशी बोलते आणि आपल्या रूममध्ये निघून जाते. आणि त्याच वेळेस मित्रांनो, थोड्या वेळामध्ये ही ऐश्वर्या पुन्हा ह्या सुमित्राच्या रूममध्ये जाते आणि बोलते की आई, तुम्ही का काहीच बोलत नाही हो, का शांत आहे तेवढ्या? त्यावेळेस आता इकडे सुमित्राला तर ऐश्वर्याचा खूप राग आलेला असतो. सुमित्रा लगेच या ऐश्वर्याला बोलते की बोलू नको तू अजिबात माझ्याशी, तुला मगाशी काय गरज होती ग, कुणाशी बोलत होती तू फोनवर? मी स्वतःच्या कानाने ऐकलं तुझं सयाजीरावांचं बोलणं काय चालू होतं. तुम्ही ऋषिकेशला मारण्याची सुपारी दिली ना, फक्त माझ्या ऋषिकेशला काही होऊ दे, मग तुझ्याकडे बघतेच चांगलं, नाही तुला घराच्या बाहेर काढलं तर नावाची सुमित्रा रणदिवे नाही माझं नाव, असं पण सुमित्रा ह्या आपल्या ऐश्वर्याला बोलते. आणि त्याच वेळेस मित्रांनो, थोड्याच वेळामध्ये सौमित्राला हॉस्पिटलमधून जानकीने कॉल केलेला असतो की ऋषिकेशला गुंडांनी तिकडे किडनॅप केलेला आहे, तुम्ही काही करा परंतु ऋषिकेश जवळ पोचवा, असं पण आता इकडे या जानकीने सर्व सत्य या सौमित्राला सांगितल्यामुळे सौमित्र लगेच आपल्या आईला सर्व सत्य सांगतो. आणि त्याच क्षणी मित्रांनो, इकडे सुमित्राने तर ऐश्वर्याचं बोलणं ऐकलेलं असतं आणि आता सर्व काही सत्याचा धमाका लवकरच होणार असतो. आता मित्रांनो, सुमित्रा ही ऐश्वर्याला कशी घराबाहेर काढणार हे बघण्यासाठी आपल्या Mauli chi krupa ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.